हिवाळ्यात निरोगी राहण्यासाठी कोणते पदार्थ खाणे टाळावे आणि कोणते पदार्थ आहारात घ्यावे, जाणून घ्या महत्त्वपूर्ण माहिती. मंडळी, हिवाळ्यात कोणते पदार्थ खाऊ नये? नंबर 1, तळलेले आणि चरबीयुक्त पदार्थ. तळलेले आणि फॅटी डिशेससारखे आरामदायी पदार्थ थंडीच्या महिन्यात मोहक ठरू शकतात, परंतु ते आळशीपणा आणि वजन वाढण्यास कारणीभूत ठरू शकतात. ॲव्होकॅडो, नट आणि ऑलिव्ह ऑइल यासारख्या स्रोतांमधून निरोगी चरबी समाविष्ट करण्यावर लक्ष केंद्रित करा. नंबर 2, कॅफीन समृद्ध अन्न. जास्त प्रमाणात कॅफीनमुळे डिहायड्रेशन होऊ शकते, झोपेच्या पद्धतींमध्ये व्यत्यय येऊ शकतो आणि तणावाची पातळी वाढू शकते. अनेक कप कॉफी किंवा कॅफीनयुक्त पेयांवर अवलंबून राहण्याऐवजी हायड्रेटेड राहण्यासाठी हर्बल टी किंवा लिंबूसह कोमट पाणी घालण्याचा विचार करा. नंबर 3, अतिथंड पदार्थ. जरी हे विरोधाभासी वाटत असले तरी अत्यंत थंड असलेले पदार्थ आणि पेय खाल्ल्याने हिवाळ्यात तुमच्या पचनसंस्थेवरती ताण येऊ शकतो. तुमच्या शरीराच्या नैसर्गिक उबदारतेसाठी सूप, स्ट्यू आणि हर्बल टी सारखे उबदार पर्याय निवडा. नंबर 4, प्रक्रिया केलेले आणि साखरेचे पदार्थ. उच्च प्रक्रिया केलेले पदार्थ आणि जास्त साखर असलेले पदार्थ रोगप्रतिकारशक्ती कमकुवत करू शकतात. साखरयुक्त स्नॅक आणि प्रक्रिया केलेल्या पदार्थांऐवजी संपूर्ण पौष्टिक दाट पदार्थांची निवड करा, कारण ते जळजळ होण्यास आणि संपूर्ण आरोग्याशी तडजोड करू शकतात. नंबर 5, अतिदुग्धजन्य पदार्थ. दुग्ध व्यवसाय हा पोषक तत्वांचा मौल्यवान स्रोत असू शकतो, परंतु जास्त प्रमाणात सेवन केल्याने श्लेष्माचे उत्पादन वाढू शकते आणि पाचन अस्वस्थता येते. तुमचे सेवन नियंत्रित करण्याचा किंवा बदाम किंवा नारळाच्या दुधासारखे दुग्धजन्य पर्याय शोधण्याचा विचार करा. हे होते काही पदार्थ जे आपण हिवाळ्यामध्ये खाणं शक्यतो टाळलं पाहिजे. तर हिवाळ्यात निरोगीपणासाठी आपण काय करावे हे आता आपण जाणून घेऊया. नंबर 1, हायड्रेशन ही मुख्य गोष्ट आहे. थंडीच्या महिन्यातही पुरेसे हायड्रेटेड राहणे महत्त्वाचे आहे. जास्त थंड द्रव पदार्थांनी तुमच्या शरीरावर कर न लावता हायड्रेशनला पाठिंबा देण्यासाठी कोमट पाणी, हर्बल टी आणि मटणाचा रस्सा पिण्याचे ध्येय ठेवा. नंबर 2, हंगामी आणि स्थानिक उत्पादन. जीवनसत्वे आणि खनिजे समृद्ध असलेल्या हंगामी फळे आणि भाज्या खा. जेव्हा शक्य असेल तेव्हा स्थानिक उत्पादनांची निवड करा, कारण ते अधिक ताजे आणि अधिक पोषक असतात. नंबर 3, उबदार आणि पौष्टिक जेवण. आपल्या शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी आणि पचनास समर्थन देण्यासाठी उबदार आणि पौष्टिक जेवणास प्राधान्य द्या. विविध प्रकारच्या भाज्या आणि पातळ प्रथिने भरलेले हार्दिक सूप, स्ट्यू आणि कॅरेसॉल समाविष्ट करा. नंबर 4, रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे पदार्थ. हिवाळ्यातील आजारांपासून बचाव करण्यासाठी तुमच्या आहारात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या पदार्थांचा समावेश करा. व्हिटॅमिन सी, लिंबूवर्गीय फळे, बेरी, झिंक, भोपळ्याच्या बिया, मसूर आणि अँटीऑक्सिडंट गडद पालेभाज्या, बेरी समृद्ध असलेले अन्न एक लवचिक रोगप्रतिकारक शक्तीमध्ये योगदान देऊ शकतात.
नंबर 5, संतुलित आणि वैविध्यपूर्ण आहार. तुम्हाला पोषक तत्वांचा व्यापक स्पेक्ट्रम मिळत असल्याची खात्री करण्यासाठी संतुलित आणि वैविध्यपूर्ण आहार ठेवा. संपूर्ण आरोग्यासाठी संपूर्ण धान्य, पातळ प्रथिने, निरोगी चरबी आणि रंगीत फळे आणि भाज्यांचा समावेश करा. नंबर 6, मन लावून खाणे. भूक आणि परिपूर्णतेच्या संकेतांकडे लक्ष देऊन सजगपणे खाण्याचा सराव करा. हळूहळू खाणे आणि प्रत्येक चाव्याचा आस्वाद घेतल्याने पचनशक्ती वाढते आणि जास्त खाणे टाळता येते. नंबर 7, नियमित व्यायाम. रक्ताभिसरण वाढविण्यासाठी आणि ऊर्जा पातळी राखण्यासाठी तुमचे शरीर सक्रिय ठेवा. इनडोअर वर्कआउट, योगा किंवा हिवाळी खेळ असोत, तुम्हाला आवडतील आणि तुमच्या दिनचर्येत सातत्याने समाविष्ट करू शकता. अशा क्रियाकलापांचा शोध घ्या. नंबर 8, तुमच्या खाद्यपदार्थांच्या निवडीबद्दल जागरूक राहून आणि हिवाळ्यासाठी अनुकूल आहाराचा अवलंब करून तुम्ही थंड महिन्यात येणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी तुमचे शरीर मजबूत करू शकता. पौष्टिक उबदार पदार्थांना प्राधान्य द्या, हायड्रेटेड राहा आणि हिवाळ्यातील निरोगीपणासाठी चांगल्या गोलाकार दृष्टिकोनावर लक्ष केंद्रित करा. या बाबी लक्षात घेऊन तुम्ही तयार, लवचिक आणि थंड महिन्याचे सौंदर्य स्वीकारण्यासाठी असा हिवाळ्याच्या हंगामात प्रवेश करू शकता. असेल तर मंडळी, ही होती महत्त्वपूर्ण अशी माहिती. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.